जाहीर आहे का बाप कळावासा वाटला तर बाप कधीच कळत नाही. बाप कळण्यासाठी एकतर बाप जावा लागतो आणि दुसरी गोष्ट बाप कळण्यासाठी एकतर बाप व्हावं लागतं. त्याशिवाय बापच कळत नाही. जगात आई गेली की सगळी येतील, मी तुझी आई, मी तुझ्या आईसारखी, पण बाप म्हणाय कधी कोणी येत नाही. बापाची जागा कधी कोणाला घेता येत नाही. जाहीर आहे का? 2 वर्षाची मुलगी, लहानाची मोठी बापाने केली, मुलगी 5वी 6वीत गेली. बाईनं सांगितलं 2 वेण्या घालून यायच्या. मुलगी घरी येऊन बापाच्या पुढे रडते, बाबा बाईनं सांगितले 2 वेण्या घालून यायच्या. प्रत्येक मुलीची वेणी तिची आई घालते, बाबा मला आई नाही, मी कुणाकडून वेणी घालू. बापाच्या डोळ्यातून खळकन पाणी आलं. तायडे अगं तुझी आई गेली म्हणून काय झालं, तुझा बाप जिवंत आहे असं म्हणणारा फक्त बापच असतो, दुसरं कोणी म्हणू शकत नाही मी तुझा बाप आहे, फक्त बापच असतोय. गड्या ध्यानात ठेवा. नव्हती येत बापाला वेणी घालता, बाप सांगायचा जाहीर आहे का बाप नव्हती येत वेणी घालता, वेडी वाकडी वेणी घातली, मुलगी शाळेत पाठवली. मुलगी स्वाभिमानानं सांगते, मुली चिडवू लागल्या तेव्हा मुलगी सांगते, अगं ऐका, तुमची वेणी तुमच्या आईनं घातली ग, माझी वेणी माझ्या बापानं घातली. ही स्वाभिमानानं सांगणारी मुलगी असते. आठवा, बापाचं प्रेम हे नेहमी लेकीवर असतं बरं का. कधी बघा कुठं बघा, आईचं प्रेम लेकावर आहे आणि बापाचं प्रेम लेकीवर. ते का लेकीवर प्रेम आहे का तर बापाला माहिती आहे परक्याचं धन आहे, एक ना एक दिवशी निघून जाणार. नाही तायडी, नाही माझ्यापाशी राहणार दिदी, एक ना एक दिवशी सोडून जाणार आहे. म्हणून तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपतो लेकीला, त्याला म्हटलं जातं बाप. मुलगी लहानाची सांगायचं झालं तर बाबा बाप माझ्यासारख्यानं काय सांगावं, बाप जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, बाप करी जोडी लेकुराची ओढी, आपली करवंडी वाढवणी, एका एकीला मिराशीचा धनी कडे वागवणी भारखांदी. जगाच्या पाठीवर आम्हाला बाप कधी कळाला नाही, बाप कधी सांगता आला नाही, बाप कधी व्यक्त करता आला नाही. का आम्हाला बाप कळाला नाही? का तर बाप कधी हसला नाही, बाप कधी रडला नाही, म्हणून आम्हाला बापच कळाला नाही. आई रडते, आई दुःख व्यक्त करते, हसून दाखवते, रडून दाखवते ना, आई जगाला लवकर कळाली, पण बाप लगेच कळाला नाही. का तर बाप कधी आमचा रडला नाही, बाप कधी हसला नाही. जाहीर ऐकाकडे आई जेवढं प्रेम करते तेवढा बाप करतो, एवढंच की बाप दाखवत नाही. आई लेकराला कडीवरती घेते का, मला दिसतंय ते लेकरानं पाहावं, पण बाप नेहमी लेकराला खांद्यावरती घेतोय रे, जे मला दिसत नाही ते माझ्या लेकरानं पाहावं, ही भावना बापाची. पण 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 बाप आम्हाला तसा कळत नाही. जाहीर आहे का बाप कळावासा वाटला तर बाप कधीच कळत नाही. बाप कळण्यासाठी एकतर बाप जावा लागतो आणि दुसरी गोष्ट बाप कळण्यासाठी एकतर बाप व्हावं लागतं, त्याशिवाय बापच कळत नाही. बाप सांगायचं झालं तर बाबा इंदापूर तालुक्यामध्ये घडलेला खरा प्रसंग आहे. 2 वर्षाची मुलगी होती, आई निघून गेली आणि जाहीर आहे का आई गेल्यानंतर आईची जागा चालवतो, तिला म्हटलं जातं बाप, त्याला म्हटलं जातं बाप. जगाच्या पाठीवर आईची जागा घ्यायला सगळे येतील, पण बापाची जागा घ्यायला कधीच कोणी येत नाही, ध्यानात ठेवा. जगात आई गेली की सगळे येतील, मी तुझी आई, मी तुझ्या आईसारखी, पण बाप म्हणाय कधी कोणी येत नाही. बापाची जागा कधी कोणाला घेता येत नाही. जाहीर आहे का 2 वर्षाची मुलगी, लहानाची मोठी बापाने केली, मुलगी 5वी 6वीत गेली. बाईनं सांगितलं 2 वेण्या घालून यायच्या. मुलगी घरी येऊन बापाच्या पुढे रडते, बाबा बाईनं सांगितले दोन वेण्या घालून यायच्या. प्रत्येक मुलीची वेणी तिची आई घालते. बाबा मला आई नाही, मी कुणाकडून वेणी घालू? बापाच्या डोळ्यातून खळकन पाणी आलं. तायडे, अगं तुझी आई गेली म्हणून काय झालं, तुझा बाप जिवंत आहे असं म्हणणारा फक्त बापच असतो, दुसरं कोणी म्हणू शकत नाही मी तुझा बाप आहे, फक्त बापच असतोय. गड्या ध्यानात ठेवा. नव्हती येत बापाला वेणी घालता, बाप सांगायचा जाहीर आहे का बाप? नव्हती येत वेणी घालता, वेडी वाकडी वेणी घातली, मुलगी शाळेत पाठवली. मुलगी स्वाभिमानानं सांगते, मुली चिडवू लागल्या तेव्हा मुलगी सांगते, अगं ऐका, तुमची वेणी तुमच्या आईनं घातली ग, माझी वेणी माझ्या बापानं घातली. ही स्वाभिमानानं सांगणारी मुलगी असते. आठवा, बापाचं प्रेम हे नेहमी लेकीवर असतं बरं का. कधीही बघा, कुठं बघा, आईचं प्रेम लेकावर आहे आणि बापाचं प्रेम लेकीवर. ते का लेकीवर प्रेम आहे? का तर बापाला माहिती आहे परक्याचं धन आहे, एक ना एक दिवशी निघून जाणार. नाही तायडी, नाही माझ्यापाशी राहणार दिदी, एक ना एक दिवशी सोडून जाणार आहे. म्हणून तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपतो लेकीला, त्याला म्हटलं जातं बाप. मुलगी लहानाची मोठी झाली आणि मुलगी मोठी झाल्यावर कोण्या बापाच्या डोक्यात एक प्रश्न असतोय, फक्त मुलीचं लग्न. जाहीर आहे का बाप सांगायचा आहे खरा घडलेला प्रसंग या. चांगलं स्थळ आलं, मुलीचं लग्न ठरवण्यात आलं, बापाने कर्ज काढलंय आणि जाहीर आहे का पोरीच्या लग्नाचं कर्ज कुण्याच बापाच्या डोक्यावरती राहत नाही. बाबा ती आशीर्वादच देऊन जात असते, ते परक्याचं धन असतं, नाही राहत तुमच्या दारात आयुष्यभर. आठवा कुठल्या बापाच्या डोक्यावर लेकीच्या लग्नाचं कर्ज राहिले? कधीच राहू शकत नाही गड्या. बाप आयुष्यात कधीच रडत नाही. आठवा बाप कधी रडल्याला तुम्हाला आठवतोय का? कधीच दिसणार नाही. पण बाप जीवनात एकदा रडतो. ज्यावेळी तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलेली लेक नांदाय जाते का नाही बाबा, तेव्हा बाप रडल्याशिवाय राहत नाही. कधीच रडताना न दिसणारा बाप आपल्याला रडल्याशिवाय दिसत नाही. रडताना दिसणारच, पण बाप कधी माणसात रडत नाही. हे मात्र ते कालबाधी सत्य. बाप कधी माणसात रडताना दिसणार नाही. ज्यावेळी मुलगी निघून जाते का नाही, तिच्या आठवणीकडे पाहून उशीमध्ये डोकं घालून मुसमुसून रडणारा बाप आम्हाला कधी दिसला नाही. आई रडली म्हणून आई दिसली, बाप रडला नाही म्हणून आम्हाला बाप कळाला नाही. बाबा कधीच न रडणाराला बाप लेक नांदाय जाते त्यावेळी रडत असतोय गड्या. ऐका, मुलीला चांगलं स्थळ आलंय, मुलीचा विवाह मोठ्या थाटात केलाय बापाने कर्ज काढून. मुलगी नांदाय गेली, वर्षानंतर बंगला बांधला आणि बंगल्याची वास्तू होती. ऐका, आम्हाला बाप सांगायचा आहे, बंगल्याची वास्तू या मुलीनं सगळ्याला सांगितले, चुकून बापाला सांगायची विसरली. पण त्याला बापच कसा म्हणता येईल हो? कळालं माझ्या लेकीची वास्तू आहे आणि बाप जाणार नाही. बाप निघालाय. बाबा मळक्या कपड्याला फाटक्या धोतराला बाप आहे, उदारीवरती पोशाख घेतला आणि निघाला मुलीच्या गावाला गेला. आणि पाहिल्यानंतर गेल्यानंतर ते ऐश्वर्य पाहिलं, तो बंगला पाहिला, शेतीवाडी पाहिली. जाहीर आहे का काय पाहिजे आई बापाला? कशासाठी अख्खा आयुष्य त्यांनी झिजवलंय? फक्त लेकरं सुखात राहावी यापेक्षा दुसरी अपेक्षा नाही. आठवायचं आई बाप डोळ्यापुढं, आतापर्यंत त्यांना केलं ते कुणासाठी केलं आणि इथून पुढं करतायत हे कुणासाठी करतायत? फक्त आपल्यासाठी, काहीच अपेक्षा नाही रे गड्या. आणि जाहीर आहे का, ज्या दिवशी आपल्यामुळे आपल्या आईबापाच्या डोळ्यात पाणी येईल, वाक्य लक्ष देऊन ऐकायचं, एवढंच घरी घेऊन जा गड्या. ज्या दिवशी आपल्यामुळे आपल्या आईबापाच्या डोळ्यामध्ये पाणी येईल, ज्या दिवशी आपल्यामुळं आपल्या सासू आणि सासऱ्याच्या डोळ्यात पाणी येईल, वाक्य लिहून घ्या गड्या. उद्या तुम्हाला सुद्धा लेकरं येत, उद्या तुमची सुद्धा तीच गत झाल्याशिवाय राहणार नाही. जसं कराल तसं भराल, कुणाचं काय जात नाही गड्या. म्हणून माणसं आहे तोपर्यंत जपा, गेलेला माणूस परत कधीच पाहायला मिळत नाही.
बाबाने ऐश्वर्य पाहिलं, बापाचं डोळं भरून आलं. बंगल्याच्या आत गेला, सवंगडीन धावत आली, म्हणे बाबा कोण आहे हो तुम्ही? ते म्हणले अगं तायडे, या बंगल्याची जी मालकीण आहे ना ती माझी लेक आहे. नव्हतं सांगितलं मला तिनं वास्तूला, माझी ताडी लहान आहे ग, नाही कळत पाप पुण्य, नाही कळत लहान मोठं, तिनं नव्हतं सांगितलं मला, पण मी बाप आहे, उदार अंतकरणाने तिच्या दारात आले. तिनं सांगितलं बाबा ताई मैत्रिणीमध्ये गप्पा मारतायत, अशा अवस्थेत पाहिलं तर ओरडतील तुम्हाला. असं म्हटल्याबरोबर बाबा ती मुलगी धावत आली, वरून धावत येते आणि बापाला पुढं पाहिलं आणि बाबाकडे पाहून लेक म्हणते, बाबा अहो कशाला आला इथं, कुणी सांगितलंय तुम्हाला? एखाद्यानं विचारलं तर कोणत्या तोंडाने सांगू, हा फटक्या धोत्राला मळक्या कपड्याला माझा बाप आहे. बापाच्या डोळ्यात टचकन पाणी आलं रे. तेवढ्यात मैत्रिणी धावत त्याने विचारलं, का गं ताई कोण हा थेरडा? त्यावेळी मला बाप सांगायचं फक्त ऐका, अरे मुलीनं सांगायच्या आधी बाप सांगतोय ताईंनो, अगं हिचा बाप लय मोठा या, लय पैसा आहे त्याच्याकडे, लय धन दौलत आहे, लय श्रीमंत आहे ग तो, लय जहागीरदार आहे, त्याला नव्हतं येता आलं, मी हिच्या बापाच्या घरचा नोकर आहे या, त्यानं हा पोशाख इथपर्यंत आणून द्यायला लावला. जाहीर आहे का गड्या, बाप कधी कळालाच नाही रे. बाप होता तरी चाकर झाला या, बाप होता तरी नोकर झाला, फक्त लेकराच्या हिताकरता. म्हणून बाप करी जोडी लेकुराची ओढी, आपली करवंडी.
लेकरवंडी वाळवण.
बाप कधी कळतच नाही. महिला मंडळ आठवा, बाप जर तुम्हाला माहिती करायचं असेल कुठपर्यंत तुम्हाला बाप असतो आणि कुठपर्यंत तुम्हाला माहेर असतं. जोपर्यंत आयुष्यातला बाप जिवंत आहे तोपर्यंत माहेर आहे. आठवा आपलं माहेर आणि आठवा आपला बाप डोळ्यासमोर. जोपर्यंत बाप होता तोपर्यंत माहेर असतं. कुणासाठी झटला, कुणासाठी कष्ट केलं, राब राब राबला, कुणासाठी? फक्त आपल्यासाठी. गड्या ध्यानात ठेवा, 80 वर्षाची मुलगी असू द्या बाबा आणि 100 वर्षाचा बाप असू द्या, त्या बाप 80 वर्षाच्या लेकीची पिशवी कधी माहेराहून रिकामी लावत नाही. पण बाबा त्याच माहेरातला बाप निघून जाऊ द्या, पिशवी रिकामी आल्याशिवाय राहत नाही. कांदा द्यायची गोष्ट नाही रे, लसूण द्यायची गोष्ट नाही, यसराची चटणी द्यायची गोष्ट नाही. इथपर्यंत बाप लेकीच्या प्रपंचाला पुरवतो. आणि ज्या दिवशी आयुष्यातला बाप निघून जातो ना, आज विचारा या लेकरांना बाप गेल्याचं दुःख काय गड्या. बाप कसा व्यक्तच करता येत नाही, बाप कुठून सांगू? रामासाठी पुत्रवियोगाने मरणारा दशरथ सांगू का बाबा कृष्णाला नदीच्या डोहातून मरणाच्या दारातून असा घेऊन जात असताना वसुदेव सांगू? बाप सांगता येत नाही, बाप व्यक्त करता येत नाही गड्या. म्हणून मी जाहीर सांगतोय, माणसं आहे तोपर्यंत जपा, माणसं आहे तोपर्यंत बोलून घ्या. किती दिवस झाला आपला आपल्या बापाला स्पर्श नाही, किती दिवस झाला आपण आपल्या बापाला बोललो नाही. आठवा रे गड्या, कुणासाठी केलं? मी जाहीर सांगतोय, माणसं आहे तोपर्यंत जपाय शिका. जगाच्या पाठीवर सगळ्या गोष्टी पुन्हा पुन्हा आहेत, फक्त आईन बाप परत मिळत नाही. सगळ्या गोष्टी पुन्हा कमवचाल, आईन बाप ह्या दोन गोष्टी अशाच परत कधी मिळत नाही, आणि मिळाल्याच तर त्यांच्यासारखी निस्वार्थ माया जगात कुठं मिळत नाही. म्हणून आहे तोपर्यंत जपा. जगात सगळं पुन्हा आहे, फक्त मायबाप पुन्हा नाहीत. अरे कौन सी चीज है जो यहाँ नहीं मिलती, कौन सी चीज है जो यहाँ नहीं मिलती, सब कुछ मिलता है रे यहाँ, लेकिन माँ बाप नहीं मिलती, लेकिन माँ बाप नहीं मिलती. आज एक वर्ष पूर्ण झालं गड्या, त्या कुटुंबातून बाप नावाची छत्रछाया निघून गेली. मी जाहीर सांगितलं गेलेला बाप तुम्हाला परत कधी पाहायला मिळणार नाही. जर वाटलाच कधी आपला बाप पाहावा तर मी नम्रतेची विनंती करेल या कुटुंबाला, वर्षातून एकदा पंढरपूरला जा.
तुम्हाला आठवलं बापाने केलेलं कष्ट, हालातून काढलेले दिवस, अख्खं राब राब राबून आयुष्य घालवलेलं, पण तुम्हाला बाप कधी पाहायला मिळत नाही. पण बाप पाहायचा असेल, इथं बसलेले कुणाची आई गेली, कुणाचा बाप गेलाय, वर्षातून एकदा पंढरपूरला जा. पंढरपूरला गेल्यानंतर चंद्रभागेचं स्नान करा, वरती येऊन पुंडलिकरायाचं दर्शन घ्या. त्या पुंडलिकाचा घ्यावा तेवढा आदर्श कमी. 28 युग विटेच्या तुकड्यावरती जगाचा मालक उभा केलाय. कशासाठी? फक्त माईबापाची सेवा आहे. एवढंच घेऊन जा गड्या, काहीच करू नका. काय अपेक्षा आहे म्हातारपणी आईबापाची आठवा, डोळ्यासमोर आपला आईबाप आठवा. म्हातारपणी काय मागताय? चार शब्द चांगले बोला आणि दोन घास सुखाचे द्या, तिसरी अपेक्षा नाही त्यांची. बस एवढंच जपा गड्या, बाकी काय नाही. त्या पुंडलिकाचा आदर्श घ्या. न लगती सायस जावे वनांतरा सुखी तो घरा नारायण. जगाचा मालक विटेवर उभा केलाय, माईबापाची सेवा आहे. पुढे येऊन त्या पुंडलिकरायाचं दर्शन घ्या. कान्होपात्रा माता चोखोबराय नामदेव पारीचं दर्शन घेऊन रांगेला उभा राहा. रांगेनं दर्शन घ्या. पैसे देऊन घ्याल तर देवाला कळल तुम्ही किती श्रीमंत आहे, आणि रांगेनं घ्याल तर तुम्हाला कळल जगाचा मालक किती श्रीमंत आहे. पुढे येऊन गरुड खांबाला काढून मिठी मारा आणि तिथून पुढे आल्यानंतर एक सावळं परब्रह्म उभा आहे, एक सावळी मूर्ती उभा आहे. आवडे ही रूप गोजिरे सगुण, पाहता लोचन सुकावली, आता दृष्टी पुढे आईसाची तोर आहे जो मी तुझं पाही पांडुरंगा. असा पांडुरंग परमात्मा डोळं भरून पहा. गेलेला बाप तुम्हाला पाहाय मिळणार नाही, गेलेली आई तुम्हाला पाहाय मिळणार नाही, पण त्या पांडुरंगाकडे पाहिल्यानंतर गेलेला बाप दिसल्याशिवाय राहणार नाही, गेलेली आई दिसल्याशिवाय राहणार नाही. का तर तो जगाची आई आणि जगाचा बाप आहे, म्हणून त्याला विठोबा रखुमाई म्हटलं जातं. तरी ऐका, ज्याला आई नाही, ज्याला बाप नाही, त्याला भगवंताला मायबाप माना, तो सुख दिल्याशिवाय राहणार नाही. का तर सगळ्या गोष्टी पुन्हा आहेत, फक्त मायबाप पुन्हा नाही. तुकाराम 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 तुकाराम. कैलासवासी बापूराव बळी शेंडगे यांचे प्रथम पुण्यस्मरण. सर्वांना विनंती, आपापल्या जागेवर तुटून उभं राहा. घरातले सर्व मंडळी त्यांचे फोटो समोर या, मुलं मुली.